Maharashtra Maza Marathi news.
प्रस्तुतकर्ता Sunfriend power solar solution private limited. Jasai Uran येथून कार्तिकी एकादशीनिमित्त आळंदी येथे निघालेल्या वारकरी दिंडीला कालाने आघात घातला आहे. कामशेत पुणे येथे वारकऱ्यांच्या दिंडीत अनियंत्रित कंटेनर घुसला. त्यात वारकऱ्यांचा मृत्यू झाला असून जखमींना रुग्णालयामध्ये दाखल केले आहे. नेमकं काय घडलं, प्रत्यक्षदर्शनी दिलेली माहिती पाहूया.
या या इथे दोन मिनिटं ना. ते जे वारकरी गेलेले आहेत तुमचे, बसा बसा दादा, निवांत बसा. ते तुमच्या दिंडीत होते का तुमच्यासोबत? काय नाव होतं त्यांचं?
प्रियंका प्रभाकर तांडे.
प्रियंका प्रभाकर तांडे. कोणत्या गावच्या होत्या त्या? तालुका
तालुका उरण, जिल्हा रायगड.
जिल्हा रायगड.
आम्ही एका दिंडीमध्ये सगळे.
किती वर्षापासून ते आळंदी पंढरीची वारी करत होते त्या? सतरा वर्ष झाले. काय वय असेल त्यांचं आता?
पंचेचाळीस पंचवीस पन्नास पंचेचाळीस पन्नास.
माझा चोपन्न बनवतो.
पन्नास पंचावन्न. तुमचे ही जी दिंडी आहे, ह्या दिंडीमध्ये एकूण किती लोक आहेत तुमच्या?
एक मिनिट. सर्वेश, सर्वेश, आपले लोक किती अंदाजे? दोन एकशे काही होती?
हा, नव्वद शंभर आहेत.
आणि महिला किती आहेत तशा?
चालणारी चालणारी
त्या प्रत्यक्ष चालत होत्या ना?
माझ्यासोबत मी चोपदारचा माझं काम आहे, मी चोपदारचं काम करतो.
मी स्वतः चालत होतो.
हा रथ चालवतो मी चोपदारचं काम करतो. मी विनंती केली का दादा तू जर दोन मिनिटं थाप, हा थापलाच नाही आणि नशीब पहिलं मीच गेलो असतो, पण मी त्या बाजूला पळालो म्हणून वाचलो जरा. आणि रिक्षावाला आला म्हणून माझ्या मावल्या वाचल्या दादा, नऊ दहा लोक जागेवर ठार झाले.
एकदम एकदम सुसाट वेगात होता का तो कंटेनरवाला? म्हणजे दिंडी बघून सुद्धा तो थांबला नाही.
मी स्वतः उभा राहून त्याला मी असं मी असा केला केला चिठी मारून मी सांगितला तर मी नशीब या बाजूला नाही पालटलो, मी तिकडे पडलो म्हणून मी वाचलो.
हे चोपदार आहेत, ते स्वतः सिटी घेऊन असतात.
मी माझं नाव वसंत दामोदर भोईर.
तुमचं तुमचं काय नाव? आणि दिंडीचं नाव काय आहे?
आपली उरण पनवेल परिसर, उरण पनवेल परिसर.
जासई.
जासई.
किती वाजता झाले?
साडेसहा साडेसहा ना
सव्वा सहाच्या.
सव्वा सहा
आणि दुसरे जे वारकरी तेही तुमच्या दिंडीतले आहेत का? नंतर दवाखान्यात त्यांचा मृत्यू झाला ते?
ते दादा सर्व आमच्या ते दिंडीची झाली घटना. कोणत्या हातावर लागले, कोणते पायावर लागले, कोणते कानावर लागले, ते सर्व लोक आमचे जाते सर्व.
आता किती लोक?
काय त्यांची नावं सांगता येतील सगळ्यांची?
पाच सहा जण जखमी आहे. एक रिक्षावाला पण आहे, एक रिक्षावाला पण आहे.
रिक्षावाला कुठला इथलाच आहे का? नावं सांगता येईल त्यांची तुम्हाला?
नावं सांगता येतील.
त्यांचं नाव नाही माहिती. एकीचं अपर्णा नाव आहे. जिल्ह्याचे आमच्या आमच्याकडेच आहे.
हा, कामिनी ताईचं आहे
कामिनी एक आहे.
बरं, तुमच्या दिंडीचे प्रमुख कोण आहेत, अध्यक्ष? हा, बरोबर. तुमचं हे याचे इन्शुरन्स वगैरे काय झालेले आहेत का वारकऱ्यांचे इन्शुरन्स काय?
ते दादा आम्हाला काही माहिती नाही, बापूंना माहिती असेल. बापूंना त्यांची कमिटी आहे तिथं, कमिटी आहे बघा सर्व
यांचं काय आता, यांचं असं राहतात येतात आता.
हा, पॅन कार्ड आहे याचा.
हो, ते दिंडीचं करून देत का?
आहे ना.
दिंडीचा पॅन कार्ड आहे. पॅन कार्ड पण आहे दिंडीचा, आहे माझ्याकडं.
आहे ना.
दादा दादा काय नाही, तुम्हाला एक थोडं मी सांगतो. मी पण एक चांगला एक समाज कार्यकर्ता आहे. मला रायगड भूषण, दोनार भूषण, गुरु रत्न पुरस्कार मिळाला आहे. पण ह्या माणसाने एवढी गद्दारी केली का हा पाच मिनिटं येऊन उभा राहू शकला. हा जर मेला असेल तर त्याला इथे इथं झाला असता, इथे त्याला झाला असता, मी डायरेक्ट त्याला कंट्री मी झाला असता.
पॅन कार्ड आहे.
म्हणून सत्य सांगतो तुम्हाला. औरंगचा राग आला या माणसावर. पाच मिनिटं मी असा हात करतो, शिटी मारतो, दोन मिनिटं फक्त.
नाही, पण दुसऱ्या गाड्या थांबल्या होत्या ना, तिकडच्या इकडच्या दोन्हीकडच्या गाड्या थांबल्या होत्या.
आणि हा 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 बिचारा दुसरा थांबला दादा, दुसरा ताबडतोब थांबला.
तिकडच्या पण
हा ओव्हरटेक मारला त्यांना, ओव्हरटेक मारून इकडून आला डायरेक्ट.
तो मना बोलतो बाबा थांबला बिचारा. आणि हा डायरेक्ट आवर सरशा आला.
ओव्हरटेक मारून डायरेक्ट.
हा जर रिक्षा जर नसती
हा, तर लय माणसं गेले असते.
तर मला माझ्या माऊल्या आठ दहा मावल्या जागेवर रक्त हे गेलं.
दुसरा एक रिक्षा आला होता का त्याच मार्गे?
तो तो आहे तो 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 थापला बिचारा,
हा.
तो थांबलेला, त्याला उडवलाय.
अच्छा.
तो थापला बिचारा. त्याची मुलं दादा या बाई माणसा वाचल्या.
वाचल्या.
तो जर रिक्षावाला जर नसता तर यांनी काय केलं आमच्या माऊल्यांचं ते सांगतो, त्याचा पाय गेला.
चला, बाकी गर्दी कमी.
मागच्या बाजूला घ्या.
चल, त्याला पूर्ण बॅटरी थोडा थोडा वेळ बंद राहील हा. घ्या, चला. ठीक आहे, अं, पॅ- बांधायला घ्या, चला पटापट घ्या. स्टँडला जाऊ.
या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि पाहत रहा महाराष्ट्र Maza Marathi news.